नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये आपलं स्वागत. उत्तर Maharashtra तील नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील दोन महत्त्वाच्या राजकीय कुटुंबाबद्दल आपण बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. देव मामलेदार यशवंत महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेला परिसर म्हणजे नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुका. या भागात जिल्ह्यात तेवढंच ऐतिहासिक महत्त्व आहे, तेवढंच राजकीय देखील आहे. आदिवासी बहुल तालुका असल्याने इथून आदिवासी समाजाची नेमकी काय मतं आहेत आणि ते कोणाच्या बाजूने आहेत, त्यांचा प्रश्न काय आहेत याचा अंदाज आपल्याला लावता येतो. मात्र हा अंदाज मागच्या 30 वर्षापासून दोनच कुटुंबाभोवती फिरत आलाय हेही तितकंच खरं आहे. पाहूयात कोण आहेत ही दोन कुटुंब आणि इथलं राजकारण, त्यांचं राजकारण कसं आहे ते देखील पाहूयात. बागलाण मतदारसंघात बोरसे आणि चव्हाण या दोन कुटुंबातील सदस्यांमधील उमेदवार निवडणुकीत विजयी होत आलेत. 1995 साली दिलीप बोरसे यांनी अपक्ष उमेदवारी केली आणि विजयश्री खेचून आणली. त्यानंतर संजय चव्हाण यांनीही अपक्ष, मग राष्ट्रवादी असा प्रवास करत आमदारकी मिळवली. 2009मध्ये दिलीप बोरसे यांचे बंधू उमाजी बोरसे यांनी भाजपच्या तिकिटावर विजय संपादन केला. 2014 सालच्या निवडणुकीत माजी आमदार संजय चव्हाण यांच्या पत्नी दीपिका चव्हाण या राष्ट्रवादीकडून विजयी झाल्या. उमाजी बोरसेंचा पराभव झाला. विशेष म्हणजे त्यावेळी भाजपचे सुभाष भामरे यांना लोकसभेला मात्र घसघशीत लीड मिळालं होतं. पण मोदी लाटेचा प्रभाव असतानाही आमदारकी मात्र चव्हाणांच्या घरात गेली. असे एकामागोमाग एक याच दोन परिसरात खऱ्या अर्थाने इथली आमदारकी फिरत राहिली. त्याआधीच्या काही दिवसांमध्ये चव्हाण यांनी नगर परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशा सगळ्या संस्था राष्ट्रवादीच्या छायेत आणल्या होत्या. 2019मध्ये बागलाणवासियांनी पुन्हा दिलीप बोरसेंना संधी दिली. नगर परिषद, पंचायत समितीमध्ये भाजपचा बोलबाला सुरू झाला. भामरे यांनी बागलाण तालुक्यात सुरू केलेली सिंचनाची कामं आणि विकास कामं चव्हाण यांच्यासाठी आव्हान ठरले. आता यंदा पुन्हा चित्र बदलणार आहे, तसंच सध्याचं तरी चित्र दिसून येतंय. याचं कारण नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक. भामरे यांनी गेल्या 10 वर्षात satana शहरासाठी पुनंद धरण पाणी योजना, केळझर चारी क्रमांक 8, हरणबारी डावा व उजवा कालवा, अप्पर पुनंद प्रकल्प हे महत्त्वाकांक्षी सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावलेत आणि गेल्या 5 वर्षात विकास कामांचा अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या तालुक्यात पसरलेले नेटवर्क ही पद्धतशीर राबवले, पण तरीही यंदा भाजपच्या सुभाष भामरे यांना इथून 52,000चं मताधिक्य कमी झाले.
त्यांचं प्रमुख कारण कांद्याचा प्रश्नाचा बसलेला फटका आहे. बागलाण तालुका कांद्याच्या आंदोलनाचं प्रमुख केंद्र राहिलाय. कांदा रथ आणि अशी बरीच आंदोलनं इथून झाली आहेत. शिवाय मणिपूर प्रकरणाचाही तर बराच परिणाम झाल्याची चर्चा आहे. जोडीला चव्हाण दाम्पत्यांची संघटनात्मक रणनीती, नव्या दमाचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील यांचं संघटन, शिवसेना उबाठा पक्षाच्या जुन्या जाणत्या नेत्यांची दमदार साथ, यामुळे निवडणुकीत गणितं बदलली. लोकसभा निवडणूक जणू काय विधानसभेचीच रंगीत तालीमच होती असं चित्र उभं करण्यात आजी माजी आमदार यशस्वी झाले. भामरे यांना आदिवासी पट्ट्यात कमी झालेलं मतदान हाही बोरसे यांच्यासाठी चिंतेचा विषय बनलाय. डांगसोदवणे, मुल्हेर या भागात भाजपचा प्रभाव कमी झालाय. इथं 35,719 इतकं मतदान झाले. यामध्ये काँग्रेसच्या बच्छाव यांना 29,000 मतं मिळाले तर भाजपला फक्त 6,711 मतं मिळालेत. भाजपचे बरेच पदाधिकारी या भागात आहेत आणि असं असताना देखील या भागात पक्षाची पिछेहाट झाल्याचं दिसून आलं. आता आगामी लोकसभा निवडणुकीत 10 वर्षाच्या कार्यकाळातील अपुऱ्या जलसिंचन योजना, जलजीवन योजना, शेतमळे, रस्त्यांची कामं, शेतकऱ्यांचे प्रश्न, 25 ते 30 वर्षापासून रखडलेली साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाचं काम, satana शहराबाहेरून जाणारा वळण रस्ता असे अनेक मुद्दे चर्चेत राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रोजगार निर्मिती आणि औद्योगिकरणाचा अभाव. एकूणच काय तर बागलाण मतदारसंघाचा विचार करता हे दोन पारंपरिक कुटुंबातच यंदा ही निवडणूक होऊ शकते. पण या चव्हाण बोरसे नुरा कुस्तीला वैतागलेले मतदार नवख्या उमेदवारालाही निवडू शकतात, शक्यता नाकारता येत नाहीये. तर मग आता नेमकं काय होणार, काय होऊ शकतं, बदल होईल की या दोन्ही कुटुंबापैकी कुणा एकालाच आमदारकीची उमेदवारी दिली जाईल हे निवडणुकीवेळी समजणार आहे आणि कोण आमदार होईल हे निवडणुकीच्या निकालानंतर. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय, कोणाला उमेदवारी मिळायला पाहिजे, कोण आमदार म्हणून निवडून येऊ शकतं, तुमची पसंती कोणाला, या सगळ्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी अर्थात उत्तर Maharashtra तील महत्त्वाचे मतदारसंघ, राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Kasmade Updateला आठवणीनं सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.